नाशिक लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी मिळालेल्या विद्यमान खासदार हेमंत गोडसे आणि माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या प्रचारार्थ महाविजय रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. एन डी पटेल रोडवरून सुरू झालेल्या या महारॅलीमध्ये आदिवासी नृत्याने सर्वांचे लक्ष वेधले.
वाजू दे डंका जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे.
यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी जलज शर्मा यांच्याकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह राज्याचे विद्यमान मंत्र्यांसोबत उमेदवार हेमंत गोडसे आणि डॉक्टर भारती पवार यांनी आपला उमेदवारी अर्ज सादर केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हात बळकट करण्यासाठी पुन्हा एकदा नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार विजयी होतील असा आशावाद मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला.
नाशिककरांनी हा निर्धार केलेला आहे आणि म्हणून आज आपण पाहिलं की महायुतीचे सर्व पदाधिकारी, महायुतीचे सर्व नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने आज रॅलीमध्ये सहभागी झाले होते, कडक उन्हाळा असताना देखील. आणि यावरून आपण अंदाज लावू शकता की येणाऱ्या या महायु नाशिक आणि दिंडोरीच्या निवडणुकीमध्ये हेमंत गोडसे आणि भारतीताई पवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असा आम्हाला विश्वास आहे. कारण गेले दहा वर्षामध्ये मोदी साहेबांनी केलेलं काम जे पन्नास साठ वर्ष काँग्रेसला करता आलं नाही ते मोदी साहेबांनी दहा वर्षात केलं. या देशाला विकासाकडे नेण्याचा नेण्याचं काम केलं आणि आपल्या राज्यात देखील महायुतीने दोन वर्षामध्ये केलेलं काम, केलेला विकास, घेतलेले निर्णय, सर्वसामान्यांसाठी सुरू केलेल्या योजना याची पोचपावती या निवडणुकीमध्ये नाशिककर आणि दिंडोरीकर देतील असा विश्वास आहे.
पुन्हा एकदा विकास कामांच्या मुद्द्यावर नाशिकची जनता मलाच निवडून देईल असे ठाम मत उमेदवार हेमंत गोडसे यांनी व्यक्त केले.
महायुतीच्या सर्वच पक्षाचे नेते म्हणजे शिवसेनेचे मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा, त्यानंतर सर्वच इतर सर्व जे मित्रपक्ष राजसाहेब ठाकरे असतील, त्यानंतर आठवले साहेब असतील व इतर सर्वच मित्रपक्षांचं त्यांनी त्यांनी जी काही जबाबदारी आपल्यावरती या ठिकाणी दिली, तर प-, प्रथम तर मी या ठिकाणी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांनी जो विश्वास या ठिकाणी आपल्यावरती दाखवलाय तर निश्चितपणे आपण तो यशस्वीरित्या पार पाडू असा आपल्याला विश्वास आहे. उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, यांच्यासोबत आपण उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांच्या खऱ्या अर्थानं आशीर्वाद त्या ठिकाणी घेतले, त्यांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी जाणून घेतलं की आपल्याला आता कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा प्रचार प्रसार करता येईल आणि आपल्या आपण स्वतः जे काम केलंय, महाराष्ट्र शासनाने जे काम केलंय, नंतर केंद्रात मोदी साहेबांनी जे काम केलंय तर ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी तातडीनं कशा पद्धतीने करावं या प्रकारचं नियोजन आणि मार्गदर्शन त्यांच्या माध्यमातून.
यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे, अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, आमदार सीमा हिरे, राहुल डिकले, सुहास कांदे, समता परिषदेचे पदाधिकारी दिलीप खैरे, माजी महापौर अशोक मुर्तडक, रिपाईचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. N C N news, Nashik.